shri swami samarth. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ म्हणजे आपलं सर्वस्व. आपले वडील तेच, आपली आई तेच, आपलं जे सर्व काही आहे ते स्वामी समर्थ महाराजच. आणि स्वामी समर्थ महाराजांची ज्यांच्यावरही कृपादृष्टी होते त्या व्यक्तीला आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. प्रत्येक सुख त्यासाठी प्राप्त झालेलं असतं आणि हे घडू शकतं फक्त स्वामीवर अटळ विश्वास असल्यामुळेच. ज्याचाही स्वामीवर अटळ विश्वास आहे, नितांत श्रद्धा आहे, त्या भक्ताला स्वामी कधीच सोडत नाही. प्रत्येक वेळी त्या भक्ताच्या पाठीशी त्याच्या दुःखामध्ये स्वामी उभेच असतात आणि प्रत्येक सुख देण्याचा स्वामी महाराज त्या भक्ताला प्रयत्न करत असतात. मित्रांनो, तसं पाहिलं तर श्री स्वामी समर्थांचा भक्तवर्ग खूप मोठा आहे आणि अनेक सेवेकरांना स्वामींचा वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव आलेला आहे. आपली श्रद्धा स्वामीवर असली ना की अनेक सुखाचे मार्गही आपल्याला स्वामींच्या आशीर्वादामुळं सापडू शकतात. वेगवेगळ्या दिशांना आपण भरकट जाण्यापेक्षा योग्य दिशा दाखवण्याचं काम स्वामी महाराज आपला करत असतात आणि त्याच दिशेवर आपली प्रगती असते. अशाच प्रकारची एक कथा असून प्रत्यक्ष स्वामी भक्ताला स्वप्नामध्ये स्वामी दर्शन दिलेलं आहे. मित्रांनो, स्वामींनी स्वप्नात दर्शन देणं म्हणजे त्यालाही भाग्य लागतं, त्यालाही पुण्य लागतं, त्यालाही त्याग लागतो, त्यासाठी सेवा करावी लागते, त्यासाठी रात्रंदिवस स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर ठेवावी लागते, तेव्हाच हे शक्य आहे. आणि जेही सेवेकरी या गोष्टी करतात त्यांना कोणत्या ना कोणत्या रूपाने स्वामी महाराज हे दर्शन देतच असतात, त्यांच्या पाठीशी सदैव राहतच असतात. ती जी कथा आहे ती कथा कशा प्रकारची आहे ते आपण पाहूया. मित्रांनो, एकदा एक सेवेकरी खूप संकटात सापडतो, तेव्हा तो त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वामी महाराजांची खूप विनवणी करतो, परंतु त्याचा त्रास हा वाढतच जातो. असे काही दिवस निघून गेल्यावर त्याची त्या संकटातून सुटका होते व तो जो व्यक्ती आहे तो मोकळा श्वास घेऊ लागतो. परंतु ऐन संकटाच्या वेळी स्वामी महाराजांनी आपल्याला काहीच मदत केली नाही म्हणून त्याचे सेवेकडे व महाराजांकडे दुर्लक्ष होतो. तो महाराजांची सेवा चुकवायला लागतो. जो नित्यनियमानं स्वामी महाराजांची सेवा करत होता तो आता ती सेवा टाळू लागतो. काही दिवस गेल्यानंतर त्याला एके रात्री एक स्वप्न पडते आणि त्या स्वप्नात त्याला असं दिसतं की तो स्वामीसोबत एका भयंकर वाळवंटातून चालला आहे.
उन्हाचे तीव्र चटके बसत आहेत, संपूर्ण शरीरातून घामाचे लोंढे वाहत आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये स्वामी महाराज शांत आणि प्रसन्नपणे मार्गक्रमण करीत आहेत. तेव्हा तो जो सेवेकरी होता त्या सेवेकऱ्याला वाळूवर उमटलेले पावलांचे दोन व्यक्तीचे ठसे दिसतात. त्यावेळी तो सेवेकरी न राहून स्वामी महाराजांना विचारतो की स्वामी, समोर दिसतात ते पावलांचे ठसे कोणाचे आहेत आणि एवढ्या रखरखत्या उन्हात या वाळवंटामधून कोण गेले असावे बरे? तेव्हा स्वामी त्याला उत्तर देतात की या ज्या पाऊलखुणा आहेत ना, या पाऊलखुणा दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्या नसून तुझ्या आणि माझ्याच आहेत. तुझ्यावर आलेल्या संकटाच्या वेळी मीच तर तुझ्यासोबत होतो ना, याची ती साक्षी आहेत. आणि महाराजांचे हे शब्द ऐकल्यावर त्या व्यक्तीला खूप वाईट वाटून पश्चाताप होतो. आणखी थोडे पुढे गेल्यावर त्याला फक्त एकाच माणसाचे ठसे दिसतात. तेव्हा तो काहीसा दुःखी होऊन महाराजांना विचारतो, स्वामी, जेव्हा मी खूपच अडचणीत होतो तेव्हा आपणही मला सोडून गेलात ना, त्यामुळे येथून पुढे माझे एकट्याचेच पायाचे ठसे या ठिकाणी दिसत आहेत. त्यावर स्वामी महाराज स्मित हास्य करून त्या व्यक्तीला सांगतात की इथून पुढे तर मी तुला माझ्या खांद्यावर उचलून घेतले होते. त्यावेळी त्या भक्ताला सर्व काही उमलतं आणि तो स्वामींच्या चरणावर त्या ठिकाणी स्वप्नात देखील पाया पडून विनवणी करतो की स्वामी महाराज, मला माफ करा, माझं चुकलं, मी तुमची सेवा नित्यनियमानं करू शकलो नाही, तुमच्याकडे मी रोज येऊ शकलो नाही, मला माफ करावे. इथून पुढे मी कधीही जी माझी स्वामी सेवा आहे त्यामध्ये खंड पडू देणार नाही आणि माझा जन्म हा सदैव माझ्या स्वामीसाठी असेल, माझ्यासाठी स्वामी सेवाच ही प्रिय असेल. आणि अचानक त्याला जाग येते. जाग आल्यानंतर त्याला दरदरून घाम आलेला असतो. तो उठतो, घाम पुसतो आणि स्वामींचा जो फोटो होता त्या फोटोकडे पाहून हात जोडतो आणि चुकलो स्वामी, चुकलो स्वामी, चुकलो स्वामी, मी इतका मूर्खपणा केलेला असताना देखील तुम्ही मला माझ्या स्वप्नात येऊन खरे जे का आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. माझा जो काही गैरसमज झाला होता तो गैरसमज तुम्ही दूर करून मला पुन्हा आपल्या स्वामी सेवेत आणले, याबद्दल तो स्वामींचे खूप उपकार मानू लागतो आणि तो मनाशी ठरवतो की इथून पुढं जेही काही असेल ते फक्त स्वामी सेवेसाठी. मित्रांनो, स्वामी सेवा ही कधीही वाया जात नाही. स्वामी महाराजांचं सदैव तुमच्यावर लक्ष असतं. कोण कशी सेवा करतो हे देखील स्वामी पाहत असतात. त्यामुळं आपण जीही सेवा करू ती नित्यनियमानं करा, मनापासून करा, हृदयाच्या अंतकरणापासून करा की जेणेकरून स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्याही संकटामध्ये, दुःखामध्ये स्वामी महाराजांची साथ, स्वामी महाराजांची सोबत तुम्हास मिळेल. स्वामीचा सदैव आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील याबद्दल थोडीही शंका नाही.
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.